पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शिवकर येथील घरात चोराने प्रवेश करून तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी करून नेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात एकोणीस ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोर रेनकोट घालून आलेले दिसत आहेत. चोरीची ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पनवेल तालुक्यात चोरांनी थैमान घातला आहे. नेरे, नांदगाव पाठोपाठ शिवकर येथे देखील चोरांनी चोरी केली आहे. चोरीच्या घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या असल्या तरी देखील या चोरांचा कायमचा बंदोबस्त करण्यात पोलीस अपयशी ठरत आहेत. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. लवकरच घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. यापूर्वी या चोरांना अटक करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सावित्री पाटील या शिवकर येथे राहत असून त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या लाकडी कपाटाच्या लॉकरमधून सोन्याचे कानातले टॉप, सोन्याची चैन, सोन्याच्या अंगठ्या आणि सोन्याचे मंगळसूत्र असा एकूण तीस ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने चोरांनी चोरून नेले. तर दुसरीकडे शिवकर गावातीलच आई काळूबाई चायनीज कॉर्नरमधून रोख रकमेची चोरी चोरांनी केली. यावेळी काळूबाईच्या फोटोजवळ असलेले जवळपास दीड हजार रुपयांना चोरांनी हात देखील लावला नाही. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात चोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या चोरांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.